नमस्कार, mahasatta Newsमध्ये आपले स्वागत आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशीच संपूर्ण खानापूर मतदारसंघाला अत्यंत भावूक करणारा व्हिडिओ समोर आलाय. गुरुपौर्णिमेनिमित्त स्वर्गीय अनिल भाऊंची प्रतिमा चक्क देवारात ठेवून त्याचे पूजन केल्याचे व्हिडिओमध्ये दिसतंय. विसापूर सर्कलमधील हातनोलीच्या शंकर जाधव या तरुणाचा हा व्हिडिओ असल्याचे सांगण्यात येतंय. या व्हिडिओमधून स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्याबद्दल असलेल्या मतदारसंघातील हजारो तरुणांच्या भावना दिसून येत आहेत. तसेच अखंड आयुष्यभर परिश्रम करून अनिल भाऊंनी काय मिळवलं याचे उत्तरच या प्रसंगातून मिळत असल्याची चर्चा सुरू आहे.
गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली, भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
खानापूर मतदारसंघाचे आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्यावर प्रेम करणारे हजारो तरुण त्यांना अक्षरशः देवाचा दर्जा देतात याची मतदारसंघाला अनेकदा प्रचिती आली आहे. नुकतीच काही महिन्यापूर्वी बेनापूर या गावात महेश कापसे या तरुणाच्या घराची वास्तुशांती झाली. यावेळी आपले दैवत स्वर्गीय अनिल भाऊ आपल्या घरी येऊ शकणार नाहीत या विचाराने बेचैन झालेल्या महेश कापसे या तरुणाने सुहास भैयांच्या पावलाचे ठसे घरात उमटवत गृहप्रवेश केला आणि साक्षात अनिल भाऊंचे पाय माझ्या घराला लागल्याचे समाधान व्यक्त केले. यानंतर आज पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण मतदारसंघाला भावूक करणारा व्हिडिओ समोर आलाय. अनिल भाऊंचा लाडका शिष्य असलेल्या हातनोलीच्या शंकर जाधव याने आपल्या नेत्याचे, आपल्या गुरुचे थेट देव्हाऱ्यातच पूजन करत त्यांना वंदन केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमातून व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी आयुष्यभर खडतर परिश्रम करत काय मिळवले आहे याचे उत्तरच या दोन्ही व्हिडिओच्या माध्यमातून मिळत असल्याची सध्या चर्चा सुरू आहे.